अजून खरं तर सगळ्या गोष्टी ठरायच्या आहेत, युती होणार की नाही, कोण किती जागा लढणार याबद्दल निश्चितता काहीच नाहीये. परंतु मुंबईच्या दादरमधल्या एकशे एक्क्याण्णव क्रमांकाच्या वॉर्डवरनं युतीमध्ये चांगलीच जुंपण्याची शक्यता आहे. शिवसेनेनं विशाखा राऊत यांना उमेदवारी तिथून जाहीर केलेली आहे आणि भाजपनं विशाखा राऊत यांच्या विरोधात किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा सोमय्या यांना उमेदवारी देण्याचं जवळपास निश्चित केलं आहे. मुंबईतल्या दादरमध्ये रणरागिणींचा रणसंग्राम रंगणार आहे, कारण शिवाजी पार्क परिसरातील एकशे एक्क्याण्णव क्रमांकाच्या वॉर्डवर शिवसेना, भाजप आणि मनसेचाही डोळा आहे. सध्या या वॉर्डमधनं मनसेचे संदीप देशपांडे नेतृत्व करतात. मात्र आता हा वॉर्ड महिलांसाठी राखीव झालाय. त्यामुळे दादरवर झेंडा फडकवण्यासाठी शिवसेना, भाजप आणि मनसेनं कंबर कसली आहे. मनसेचे विद्यमान नगरसेवक संदीप देशपांडे यांनी आपल्या पत्नी स्वप्ना देशपांडेंना मैदानामध्ये उतरवलंय. दोन हजार एक साली एम पी एस सीची परीक्षा देऊन त्या सरकारी नोकरीत रुजू झाल्या. त्यांना ठाण्यामध्ये नायब तहसीलदार म्हणून पहिलं पोस्टिंग मिळालं. त्यानंतर मुंबईमध्ये एस आर ए विभागात तहसीलदार म्हणून त्यांची बदली करण्यात आली. गेल्या सोळा वर्षांपासून त्या मुंबईत नोकरी करतात. म्हाडामध्ये भूसंपादन अधिकारी असताना त्यांनी राजीनामा दिला आणि आता राजकारणाच्या आखाड्यात त्या नशीब आजमावणार आहेत. मनसेला टक्कर देण्यासाठी आणि दादरमधील बालेकिल्ला पुन्हा सर करण्यासाठी शिवसेनेनं सुद्धा जोरदार तयारी केली आहे आणि मातब्बर उमेदवार विशाखा राऊत यांना एकमुखानं मैदानात उतरवलंय. विशाखा राऊत या एकोणीसशे सत्त्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या कार्यकाळामध्ये मुंबईच्या महापौर राहिल्यात. दोन हजार चार साली शिवसेनेकडनं दादरमधनं त्यांनी आमदारकीही भूषवलेली आहे. सध्या शिवसेनेच्या उपनेत्या म्हणून त्यांच्याकडे धुरा आहे. त्यामुळे राजकारणातील दांडगा अनुभव विशाखा राऊत यांच्या पाठीशी आहे. दादरमध्ये मनसे आणि शिवसेनेनं तुल्यबळ उमेदवार दिले असले तरी या लढाईत भाजप काही मागे नाहीये, कारण भाजपनं खासदार किरीट सोमय्यांच्या पत्नी मेधा ओक सोमय्या यांना रिंगणात उतरवण्याची तयारी सुरू केली आहे. मुंबईच्या रुईया महाविद्यालयात समाजशास्त्राच्या प्राध्यापिका म्हणून त्या कार्यरत होत्या. सध्या Tata Institute of Social Science सोबत विविध प्रोजेक्ट्सवर त्या काम करतायत. स्लम स्टडीजवर त्यांनी पीएच डी केली आहे. त्या भाजप महिला आघाडीच्या कार्यकर्त्या आहेत आणि अनेक सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये मेधा यांचा सहभाग असतो. कधीकाळी दादर हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, पण गेल्या महापालिका निवडणुकीत राज ठाकरेंच्या झंझावातामुळे हा किल्ला मनसेनं सर केला. पण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर मनसेला मरगळ आली आहे. याचाच फायदा घेण्याचा प्रयत्न शिवसेना आणि भाजप करते. त्यामुळे रणरागिणींच्या रणसंग्रामात बाजी कोण मारतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, A B P Majha, Mumbai.